नमस्कार, भक्तिरस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घरात शांतता असणे ही फक्त योगायोगाची गोष्ट नसते. कधीकधी ही शांतता एका मोठ्या दिव्य शक्तीचे संकेत असतात. स्वामी समर्थांची कृपा आपल्या घरावर स्थिरावली आहे याचे. भक्तांच्या घरात काही विशिष्ट सात संकेत दिसतात आणि हे संकेत दिसू लागले की समजून घ्या, स्वामी स्वतः तुमच्या जीवनात प्रसन्नतेचा आशीर्वाद देत आहेत. एक, घरातील वातावरण आपोआप शांत होऊ लागते. जेव्हा स्वामींची कृपा घरावर पडते तेव्हा अगदी कारण नसतानाही घरात एक वेगळीच शांतता जाणवू लागते. जेव्हा वाद कमी होतात, ताणतणाव दूर होतो आणि मनात अनामिक शांतता बसते, तो स्वामींचा पहिला संकेत असतो. जिथे स्वामींचा वास असतो तिथे कलह कधीच टिकत नाही. दोन, नकारात्मक ऊर्जा कमी होते. कधी आपण जाणवतो की घरात एक विचित्र जडपणा किंवा काळोखासारखा वातावरण असतं, पण स्वामी प्रसन्न झाले की तेच वातावरण हलकं, सकारात्मक आणि आनंददायी बनतं. दिवसभर मन प्रसन्न राहणे, कारण नसताना हलकं वाटणे, हे सर्व स्वामींच्या संरक्षणाचे संकेत आहेत. तीन, अडथळे आपोआप दूर होऊ लागतात. जिथे महिनोन महिने समस्या अडकून बसल्या होत्या तिथे अचानक मार्ग खुलायला लागतात. एखाद्या काम सोपं होतं, एखादा अडथळा स्वतः कमी होतो किंवा अचानक मदत मिळते. हे सर्व स्वामींच्या हस्तक्षेपामुळे होतं. भक्तांचा मार्ग स्वामी चालवत असतात आणि जीवनात गती येऊ लागते. चार, घरात अचानक भक्ती आणि साधनेची ओढ वाढू लागते. जेव्हा स्वामी प्रसन्न असतात तेव्हा घरातील सदस्यांच्या मनात देवभक्तीची ओढ वाढू लागते. कोणीतरी जय जय स्वामी समर्थ म्हणून भजन लावतो, कोणीतरी दिवा लावतो, कोणीतरी गुरुवारी उपवास करायला सुरुवात करतो. घरात ही भक्तीची ओढ आपोआप निर्माण होते, हे खूप पवित्र लक्षण आहे. पाच, लहान मुलांच्या चेहऱ्यावर तेज येते. मुलं निष्पाप असतात आणि दिव्य शक्तींना सर्वात आधी जाणतात. जर मुलं घरात आनंदी, शांत आणि तेजस्वी दिसू लागली, अचानक त्यांचं आरोग्य सुधारू लागलं, तर तो स्वामींचा थेट संकेत असतो. स्वामींची कृपा जिथे असते तिथे मुलं प्रथम तेजाने चमकतात. सहा, घरात गरिबांचे, भिकाऱ्यांचे, प्राण्यांचे किंवा साधुसंतांचे आगमन वाढते. हे फार मोठं लक्ष्मण चिन्ह असतं. स्वामी भक्तांच्या घरी गरीब, भिकारी, प्राणी किंवा कुठला साधुसंत सहजपणे आकर्षित होतात, कारण जेथे स्वामींच्या ऊर्जा असतात तिथे करुणा आणि दया ओतप्रोत भरलेली असते. असे लोक येणे म्हणजे स्वामींचा अदृश्य आशीर्वाद आहे. सात, मनात अचानक समाधान आणि उत्तर मिळू लागतात. कधीकधी आपण विचारात असतो, चिंतित असतो, पण अचानक मनात एखादं उत्तर येतं, एखादं समाधान मिळतं, जणू स्वामी म्हणत आहेत, चिंता करू नकोस, मी आहे ना. ही अनुभूतीच स्वामींच्या प्रसन्नतेचे सर्वात मोठं लक्षण आहे.
निष्कर्ष: हे सात संकेत दिसू लागले की समजून घ्या, स्वामी समर्थ तुमच्या घरावर अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात स्थिरावला आहे. जगात कोणतेही वादळ असले तरी स्वामी भक्तांच्या घरी शांतता, रक्षण आणि समाधान कायम राहतं. ज्याच्या घरावर स्वामींचा हात ठेवलेला असतो त्या घरातील प्रत्येक दिवस शुभ, प्रत्येक काम सफल आणि प्रत्येक श्वास भक्तीनं भरलेला असतो. अखंड स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.